पुढे आले पाहिजे. सरकारनेच का पुढे यावं? एक लक्षात घ्या, काल विजयादशमी झाली, दसरा महोत्सव आपला संस्कृतीतला महत्त्वाचा. कालच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जी संस्था होती सामाजिक, त्याला 100 वर्ष पूर्ण झाली. त्याचा मोठा उत्सव या ठिकाणी झाला. मोठा मी अशा अर्थाने म्हणतो की आता त्यांच्या विचाराचा पक्ष सत्तेवर आला, त्यामुळे अर्थातच त्यांना अधिक आर्थिक पाठबळ मिळालं. पण काहीच आर्थिक पाठबळ त्यांच्याकडे नव्हतं. त्या काळामध्ये त्यांनी सामाजिक उद्दिष्टच फक्त ठेवलं होतं. उदाहरणार्थ त्यांनी परमपूज्य हेडगेवारांनी पक्ष हा संघ स्थापन केला, तेव्हा त्यांनी एखाद्या आदिवासी वस्तीत जाऊन तिथले प्रश्न ब्रिटिश सरकारने सोडावेत अशा अपेक्षा नाही. त्यांनी आपल्या सहकार्यानं सांगितलं की आपण वर्गणी काढू आणि त्यांना मदत करू. तोच विचार आज राजकीय पक्षाने जर जोपासला असता, तर ह्यांची शताब्दी झाली याचा अर्थ असा की तेव्हापासूनचे जे राजकीय पक्ष भारतात निर्माण झाले त्या सगळ्यांचं हे अपयश.